हाय, नमस्कार. कसे आहात सर्वजण? माय यूट्यूब फॅमिली, दोन दिवस लाईव्ह घेता आलं नाही तर सॉरी. काय झालं तर माहिती आहे का, पाऊस चालू होता संध्याकाळचा, दररोज संध्याकाळचा दररोजचं लाईव्ह पण राहिलं आणि दुपारचं पाचचं पण लाईव्ह राहिलं, कारण खूप काम होतं जरा. गवार आमची तोडायला आलती, तर आम्ही बायका हे वगैरे घेतल्या होत्या गवार तोडायला, त्याच्यामुळं मग काय व्हिडिओ काढणं झालं नाही मला. व्हिडिओ काढला पण लाईव्ह घेणं झालं नाही. गवार तोडताना कसं लाईव्ह घ्यायचं ना, एकतर बसलेल्या जागी पण व्यवस्थित लाईव्ह कधी कधी येत नाही, मग तोडता तोडता कसं घ्यायचं, त्याच्यामुळं घेतलं नाही. बरेच जण म्हटले ताई लाईव्ह का घेतलं नाही दोन दिवस, पण ह्या कारणामुळं घेतलं नव्हतं लाईव्ह दोन दिवस. आणि त्याच्यामुळं म्हटलं मग आजपासून करूया स्टार्ट दररोजचं लाईव्ह आपलं पाचचं आणि संध्याकाळी साडेनऊचं. पण दुपारी मी एकदा घेतलं लाईव्ह, तर आता म्हटलं पाच वाजता साडेपाच वाजता घ्यावं. दळण करत करत माझं दळणच चाललंय करायचं. आणि सर्दी आली त्याच्यामुळं आवाज पण खूप चेंज झाला आहे. आणि लाईव्हमध्ये पण लोकं बोलत होते आवाज चेंज झाला आहे, पण ते सर्दीमुळे झालं आहे थोडंसं चेंज आवाज. आणि पाऊसच होता आज दुपारनं, सकाळी साडे अकरा बारा वाजता चालू झाला असेल, नंतर बंद झाला, पण सगळा चिखल चिखल झाला. शेतात जायचं होतं भाजी काढायला, पण पोरं पण राहत नव्हती. मग आपा आत्या म्हणले की पोरं राहत नाहीत मग तिथं, आणि आमच्या मळ्याकडे आधीच बिबट्याची भीती सुटली, त्याच्यामुळं पोरं नेऊन काय जमत नाही. आणि मग त्याच्यामुळं काय पोरं नेले नाहीत, आम्ही गेलेच नाही मग मी. आणि त्यात माझी तब्येत पण नाही आहे बरोबर, त्याच्यामुळं मला नाही कोणी चल म्हणलं, नाहीतर मग गेले असते. आणि जास्त नाही काही काढायची, पेंडी थोडीशीच काढायची, त्याच्यामुळं मग नाही गेले. तुमचं काय चाललंय, झालं का चहा पाणी? नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा बरं का. एवढे काय खराब असतात नसतात आपले व्हिडिओ, आणि काय खराबी असेल तरी पण सांगा, आपण दुरुस्ती करूया त्यामध्ये. कसे माहिती आहे का, जसं मला जमेल तसं मी काढत आहे, जसं मला वेळ भेटेल तसं मी प्रयत्न करत आहे. तुम्हाला आवडते नाही आवडते ते नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. आणि कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत ते पण सांगा. तुम्हाला रिमिक्सवाले आवडतात का बोललेले आवडतात सगळे सांगा, मी तसे बनवेल. ओके, मला टाईम भेटेल तसा. खरं म्हणजे टाईम टाईम भेटायचा अवघड आहे, टाईम भेटत नाही मला एवढं जास्त. आणि मुलं पण छोटे आहेत ना, त्याच्यामुळं गाईचं वगैरे सगळं घरचं असते, परत शेतात जावं लागतं, त्याच्यामुळे नाही टाईम भेटत.
एक,
पण टाईम भेटेल तसा मी नक्की प्रयत्न करते की छा म्हणजे थोडा चांगला असा व्हिडिओ बनवण्याचा, तर बनवते.
दोन, तीन, चार, पाच,
आज होते घरी, पण तब्येत बरी नसल्यामुळे दररोजचा रुटीनचा मला व्हिडिओ काढायचा होता, पण तब्येत बरी नसल्यामुळे राहिला.
सात, आठ,
आणि बघू आता उद्या परवा दिवशी काढेल.
अकरा,
आणि नक्की बघा माझा दररोजचा रुटीनचा व्हिडिओ पण, आणि हा पण बघा, आणि कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा.
बारा, तेरा,
आपले शॉर्ट वगैरे ते पण तुम्ही शेअर वगैरे करा आवडत असतील तर.
चौतीस.
असं असते माझं दिवसभर सारखं काम चालू आहे. मुलांचं असतं किंवा अजून आपण मोजवरती आहोत, इंस्टावरती आहोत, तर सगळीकडे मग लाईव्ह वगैरे घेता घ्यावं लागतं. तर मी तिकडं पण आणि इकडं पण असा वेळ देण्याचा प्रयत्न करत आहे आणि घरच्यांचा सपोर्ट आहे त्याच्यामुळे मी करू शकते. तर सर्वांचे खूप खूप आभार माझ्या यूट्यूब फॅमिलीचे आणि माझ्या ह्या फॅमिलीचे पण. तर चला बाय बाय, आजच्या पुरतं एवढंच. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओत, नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओत आणि आपल्या उद्याच्या भागात. चला बाय बाय, सी you.